अरे, ग्लास.
एखादा ग्लास आहे का प्लास्टिकचा?
हे ठेवायला.
दादा, प्लास्टिकचा ग्लास नाही वाढ.
का साईडला लावून द्यायच्या?
हा, साईडला लावून दे मॅडम. ए दादा, इकडे.
इकडे झाडाच्या
लावून दे साईडला.
घ्या सर, घ्या, घ्या, घ्या.
शेतकरी बांधवांना विनंती आहे की थोड्या महिला मंडळासाठी आपण थोड्या खुर्च्या सोडायच्या आहेत की जेणेकरून महिला मंडळ या ठिकाणी बसतील. शेतकरी बांधवांना सुरुवातीचे जे काही 5-10 खुर्च्या आहेत, कृपया आपण महिलांसाठी ते आरक्षित कराव्यात अशी आपल्याला नम्र विनंती आहे. बाजूला खुर्च्या ठेवलेल्या आहेत. शेतकरी बांधवांनी बाजूला फक्त बसायचं आहे की महिला एका बाजूला बसतील.
सर, त्यांना द्या चान्स.
प्रमुख मान्यवरांच्या हस्ते आज या ठिकाणी आपल्या सुंदर अशा एकदिवसीय कार्यशाळेचं विधिवत उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. उज्ज्वलाताई, आपण पण या.
स्वागतही करतो आणि खास महिला वर्गाचं मी अभिनंदन करेल की मला थोडं गॅरंटी नव्हती की एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही इकडे उपस्थित राहाल. म्हणजे थोडंसं आश्चर्य वाटलंच, परंतु नारी शक्ती, आज सर्वीकडे बोलबाला आहे नारी शक्तीचा. लेडीजला, महिला वर्गाला सुपर वुमन म्हटलं जातं. माणसाला काही असं सुपरमॅन वगैरे कोणी बोलत नाही, पण लेडीजला मात्र सुपर वुमन बोललं जातं. आणि खरं सांगायचं तर आपल्या देशाचा जो विकासामध्ये जो आर्थिक विकास म्हणेल मी की आणि सर्वच बाबतीतला विकास म्हणेल, charity begins from home, म्हणजे चारित्र्याची जर सुरुवात होत असेल तर ती आपल्या घरापासून होते. आणि ती कोण जबाबदार असते किंवा कोण त्याचं, काय म्हणतो आपण त्याला, ओनरशिप, त्याला आपण स्वतःच्याकडे हे घेत असतो, काय त्याला, ओनरशिपला काय शब्द आहे? हां, त्या स्वतःकडे आपण मालकी हक्क घेतो की ते महिला वर्ग असतात. कारण कुठल्याही गोष्टीने मुलाला चांगले मार्क मिळाले तर महिलेचा सन्मान होतो, हो, आईचं चांगलं लक्ष आहे. मुलाला चांगले मार्क नाही मिळाले, <laughs> पालकांना कोणी बोलत नाही. सॉरी, तसं नको व्हायला पाहिजे. सर्वांना सर्वांची जबाबदारी असते. Joke apart, मी जेव्हा मला 8 दिवसापूर्वी साहेबांनी आमंत्रण दिलं की असा असा कार्यक्रम आहे आणि तुम्हाला यायचं आहे, थोडंसं मी घाबरलो. बापरे म्हटलं, मला काही बोलता येणार नाही. पण एक खरं सांगू का, शेतकरी म्हटल्यानंतर आणि शेतकरी बांधव म्हटल्यानंतर मला मनापासून वाटलं की नाही, आपल्याला जायला पाहिजे. आणि मी एक मार्च महिना जरी असला तरी मी इथं उपस्थित आहे. याचं माझं खास एक प्रयोजन असं आहे की जनरली असं बोललं जातं की स्टेट बँक ऑफ इंडिया सर्वात मोठी बँक तर जरूर आहे, देशाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था सांभाळणारी स्टेट बँक जरूर आहे, परंतु त्या जेवढा मोठेपण असतं तेवढं त्याला दुसरी बाजू पण असते निगेटिव्ह. अरे स्टेट बँकेत नको, तिकडे काही काम होत नाही, अरे इकडे नको, तिकडे काही काम होत नाही. म्हणजे तो निगेटिव्ह जो प्रचार आहे ते निगेटिव्ह प्रचार होऊ नये आणि त्याला एक पॉझिटिव्ह, आम्ही सुद्धा तुमच्या सोबत आहोत. विकासाची गंगा तुमच्या दारी आली आहे. आम्ही फार वर्षापूर्वी बोलत होतो, स्टेट बँकेच्या माध्यमातून विकासाची गंगा तुमच्या दारी आली आहे आणि त्या विकासाच्या गंगेमधून आपण सर्वांनी आपला विकास साधायचा आहे. आपला विकास साधला गेला तर देशाच्या पर्यायाने समाजाचा, तालुक्याचा, जिल्ह्याचा आणि देशाचा विकास साधला जाईल. ही छोटी संकल्पना आहे. जेव्हा आणि मी खरोखर आपले दिवंगत पंतप्रधान, हे कुठले पॉलिटिकल व्यासपीठ नाही आहे, परंतु दिवंगत आपले पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांचे लाख लाख धन्यवाद देईल की त्यांनी स्टेट बँक ऑफ इंडिया सोबत सर्व बँकांचं राष्ट्रीयकरण केलं 1969ला. आणि तेव्हापासून बँकिंग फॅसिलिटी ही सर्वसामान्यांसाठी उपलब्ध झाली. जर समजा आता बघा, मी असं म्हणेल की कर्जाशिवाय कर्ज घेऊ नये असं पण म्हणतात, पण कर्जाशिवाय प्रगती पण होत नाही. सेल्फ हेल्प ग्रुप हा जो आपण कन्सेप्ट आहे, तर या सेल्फ हेल्प ग्रुपचे कन्सेप्ट बांगलादेशच्या ढाकामध्ये मूळ त्यांच्या अर्थव्यवस्था पूर्ण डबघाईला आली होती, तेव्हा या बचत स्वयंसहायता बचत गटाच्या माध्यमातून त्यांनी एकमेकांचा विकास साधत एकमेकांच्या साखळीबद्ध योजना राबवून देशाचा विकास केला. म्हणजे छोट्या छोट्या मायक्रो सूक्ष्म लहान लहान, आपण म्हणतो ना मोठमोठ्या उद्योजकांकडे लक्ष दिलं जातं, परंतु छोट्या छोट्या उद्योगाच्या माध्यमातून सुद्धा मोठी अर्थव्यवस्था घडू शकते हे ढाकाने आपल्याला सिद्ध करून दाखवलं. त्याच्या अगोदर भारतामध्येही सुद्धा 1971 पासून 1955 पासून ह्या स्कीम्स होत्या, परंतु त्या तिकडने जास्त झाल्यामुळे आपण त्याच्यावर जास्त भर द्यायला लागलो. आणि बघतो आपण की प्रत्येक महिला जे बचत गटाची भागीदार आहे तिला एक डिसिप्लिन लागली, तिला एक कोणाच्यावरती काही अडचणी आल्या, उद्योग म्हणा किंवा कुठल्याही गोष्टीसाठी, तर तिला एकमेकांपुढे सावकारापुढे मनी लेंडिंग सावकाराकडे जायची गरज नाही भासली. ती त्या बचत गटाच्या माध्यमातून स्वतःच्या अडचणीवर मात करू लागली. आणि अशा पद्धतीने या सर्वांमध्ये सर्वात जास्त जर भांडवल पुरवलं असेल, तर मी खात्रीलायक सांगतो, देशाच्या आणि आपल्या जळगाव जिल्ह्याच्या टोटल आमचं जे एक्सपोजर आहे, टोटल जर आम्ही कुठे लोन दिलं असेल, तर 100 पैकी जवळजवळ 60 ते 70% लोन आम्ही ॲग्रिकल्चरसाठी दिलेलं आहे, म्हणजे फक्त ॲग्रिकल्चरसाठी. आणि मी एक सांगतो बघा, तुम्हाला अगोदर माहिती असेल की सर्वात पूर्वीच्या काळी असं बोललं जायचं की सर्वात अगोदर काय होतं, श्रेष्ठ शेती होती, नंतर दुय्यम व्यापार होता आणि कनिष्ठ नोकरी होती. मला वाटतं जुन्या जाणकार मंडळी, आता इथं सर्व तरुण मंडळी असल्यामुळे कदाचित माहिती नाही, परंतु जे 50च्या वरती असतील माझ्यासारखे त्यांना थोडीशी आयडिया होती. पण बघा, कालांतराने बदल झाला, श्रेष्ठ नोकरी झाली आणि दुय्यम व्यापार तसाच राहिला आणि शेवटी कनिष्ठ शेती आहे. का आली? त्याचं कारणही तसंच आहे. त्याचं कारण असं आहे की आपण वेळोवेळी घडणारे बदल त्या आपल्यामध्ये स्वतःमध्ये बदल घडवून आणले नाहीत.